तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. एका 13 वर्षीय बांगलादेशी बालिकेवर तळेगाव MIDC police Thane हद्दीत अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी बालिका ही ढाका, बांगलादेश येथील रहिवासी असून तिचे बनावट आधार कार्ड बनवून पार्लरमध्ये कामास लावतो असे सांगून आरोपींनी भारतात आणले. इथे आणल्यानंतर तिला कोलकाता, मुंबई व त्यानंतर तळेगाव MIDC police Thane हद्दीत आणले. या संपूर्ण गुन्ह्यात एकूण 8 आरोपी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या गुन्ह्यातील फिर्यादी बालिकेच्या सांगण्यानुसार आरोपींची नावे सूरज, राजू उर्फ सद्दाम, मुजाहिद, मोजवर, लोतीफ, रोबिबुल व 3 अनोळखी इसम हे आहेत. या सर्व आरोपींनी फिर्यादीस बांगलादेश येथून 1 महिन्यापूर्वी नमूद हस्तकांकरवी भारतात आणले. तळेगाव MIDC police Thane हद्दीत 3 नोव्हेंबर रोजी रात्री फिर्यादी हीच आरोपी मोजाहिद याने आरोपी सूरज याच्या ताब्यात दिले. त्या रात्री सूरज याने तिच्यावर 3 वेळा जबरदस्ती केली. बालिका विरोध करत होती, परंतु सूरजच्या खोलीत एकटी असलेल्या बालिकेचा प्रतिकार कमी पडला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी अंदाजे 30 ते 35 वर्षाच्या इसमाने तिच्यावर अत्याचार केला. रात्री सूरज घरी आल्यानंतर बालिकेने मला चुकीचे काम करायचे नाही, मला माझ्या घरी पाठवून द्या अशी विनवणी केली असता तुला इथपर्यंत आणण्यासाठी राजू उर्फ सद्दाम याने 2 लाख रुपये खर्च केला आहे, तेवढे पैसे कमावून दे, तुला जाऊन देतो असे म्हणून धमकावले. नवीन गिराईक आणण्यासाठी सूरज घराबाहेर पडल्यानंतर दरवाजा उघडा आहे हे पाहून बालिकेने तेथून पळ काढला व रात्री 10 ते 11च्या सुमारास तळेगाव MIDC police station येथे जाऊन आपल्यावर घडलेला प्रसंग सांगितला. फिर्यादी बालिकेच्या सांगण्यानुसार सर्व आरोपींची नावे, मोबाईल क्रमांक व वर्णन नमूद करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सूरज यास तात्काळ ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे. सदरची कारवाई तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर व पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.